वसुली पाली के की कर वसुलीसाठी ठाणे महानगरपालिकेने अनोखी चक्क लढवली असून करदात्यांच्या चक्क ढोल वाजवून मालमत्ता कर करण्याच्या सूचना पालिका प्रशासनाकडून केल्या जात आहेत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांची कराची रक्कम थकीत आहे अशा करदात्यांना वारंवार नोटीस देऊनही कर न भरल्यामुळे था। आता ठाणे महानगरपालिकेने संबंधित आस्थापनांसमोर ढोल वाजवून कर वसुली सुरू केली आहे ज्या आस्थापनांची किंवा दुकानदारांची दहा लाखांपेक्षा अधिक कर थकबाकी आहे त्यांच्या दारात ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचं आवाहन केलं जात ही कारवाई ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली आहे मालमत्ता कराच्या वसुलीचे उद्दिष्ट आठशे सत्तावन्न कोटी रुपये असून आतापर्यंत पाचशे शहात्तर कोटींची वसुली झाली आहे तर पाणी बिलांच्या थकबाकीसह चालू वर्षाच्या वसुलीचे लक्ष दोनशे पंचवीस कोटी रुपये असून त्यापैकी ऐंशी कोटींची वसुली झाली असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे आयुक्त आढावा बैठक घेतली आढावा बैठक घेतली होती आढावा बैठकीमध्ये लक्षात आलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये काही भाग आहेत ज्यांचे दहा लाखाच्या वर महानगरपालिकेचे टॅक्सेस आहेत अशा ठिकाणी पालिकेचे अधिकारी कर्मचारी वारंवार जातात विनंत्या करतात की तुम्ही महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरा सवलती मी दिल्या होत्या परंतु अद्यापर्यंत तशा दिलेल्या नाहीत आपण एका ठिकाणी आहे जवळजवळ छत्तीस लाख बावन्न हजार आहे आपण ही कारवाई करतो आहे दहा लाखाच्या वरच्या ठिकाणी जे डिफॉल्ट आहेत एरियर्स आहेत अशा ठिकाणी आपण ही ॲक्शन्स इनिशिएट केलेले आहे वारंवार करून करूनसुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेने येत नाही आहे त्यामुळं आपण यांना ढोल माध्यमातून एम एस एफचे जवान आहेत महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत कर्मचारी आहेत अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या दहा लाखाच्या वर उत्पन्न आहेत ज्याला दहा लाखाच्या वर त्यांचे थकीत थकबाकी आहे अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतो आहे आणि विनंती करतो आहे महानगरपालिकेने आपण लवकरात लवकर मालमत्ता करायची थकबाकी आमच्याकडे जमा करा महानगरपालिकेकडून सध्या स्थितीमध्ये आम्ही त्यांना फक्त प्रत्यक्ष व्हि विजिट करून विनंती करतो आहे मग त्याचबरोबर आम्ही त्यांना भेट देतो आहे आणि यानंतर जर नाही भरले तर शेवटी आपण जप्ती करणे त्याचबरोबर सील करणे दुकान सील करणे बंद करणे आणि नळ कनेक्शन खंडित करणे अशा प्रकारच्या ज्या आपल्या नियमाप्रमाणे ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत कारवाई आहेत ते आम्ही निषेध करतो अत्याचार अशा किती त्यांनी कि अजून आता आमच्या हातामध्ये जी यादी आहे जवळजवळ पस्तीसची यादी आम्हाला आपला उपलब्ध झालेली आहे आज तर या पस्तीसच्या यादीप्रमाणे आज आम्ही करतो आहे आणि पुन्हा उद्या परवा ही अशीच कारवाई आमची कंटिन्यू राहणार रा आहे आपल्याला विनंती आहे नागरिकांना त्याचबरोबर धारकांना की महानगरपालिकेचं जे काही थकीत आहे किमान दहा लाखाच्या वर तर अशा महानगरपालिकेकडे आपण ताबडतोब हे थकबाकी भरावीत ज्यांचे एरियर्स आहेत यांनीसुद्धा महानगरपालिकेकडे भरण्याची आपल्या माध्यमातून आप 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 मी त्यांना विनंती करतो करतो